नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण सोयाबीन, कापूस, तूर, हळद आणि हरभरा पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूया सोयाबीनपासून. आंतरराष्ट्रीय बाजारात आठवड्याच्या शेवटी म्हणजे शुक्रवारी सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात नरमाई आली होती. शुक्रवारी सोयाबीनच्या वायद्यांनी दहा डॉलरची पातळी पार केल्यानंतर बाजार पुन्हा कमी होऊन नऊ पूर्णांक एक्क्याऐंशी डॉलर प्रति बुशेल्सवर बंद झाला होता. देशात मात्र सोयाबीनचे भाव कमीच आहेत. प्रक्रिया प्लांटचे भाव चार हजार चारशे ते चार हजार चारशे पन्नास रुपयांच्या दरम्यान होते, तर बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला सरासरी तीन हजार नऊशे ते चार हजार शंभर रुपयांचा भाव मिळाला. सोयाबीनच्या भावावरील दबाव आणखी काही दिवस आठवडे कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापसाला काय भाव मिळतोय. मागील दोन दिवसांमध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात काहीसे चढ उतार सुरू झाले आहेत. शुक्रवारी कापसाचे वायदे जवळपास दीड टक्क्याने कमी होऊन सदुसष्ट पूर्णांक सहासष्ट सेंट प्रतिपाऊंडवर बंद झाले होते. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव दबावात असल्याचा परिणाम देशातील बाजारावर देखील दिसतोय. कापसाला आजही देशातील बाजारात सरासरी सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला होता. शुक्रवारी देशातील बाजारात कापसाची आवक एक लाख ब्याण्णव हजार गाठी होती. बाजारातील कापसाची आवक आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. आता बघूयात हळदीला काय भाव मिळतोय. हळदीला वाढती मागणी आणि कमी आवक यामुळे हळदीच्या भावात सुधारणा दिसून आली आहे. गेल्या तीन दिवसांमध्ये हळदीचे भाव बहुतांशी बाजारांमध्ये क्विंटल मागं सातशे ते एक हजार रुपयांनी सुधारले आहेत. हळद पिकाचे वाढत असलेले नुकसान आणि सध्याची टंचाई याचा परिणाम बाजारावर दिसून येतोय. आज देशातील बाजारात हळदीला सरासरी तेरा हजार ते सोळा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. नव्या मालाची आवक पुढील तीन आठवड्यांमध्ये सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरात काही आठवडे चढउतार राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात तुरीला काय भाव मिळतोय. देशात यंदा तुरीचं उत्पादन वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे नवा माल बाजारात दाखल होण्याच्या आधीच बाजारात नरमाई यायला सुरुवात झाली आहे. जून महिन्यातील उच्चांकी भावाचा विचार करता सध्याचा भाव पाच हजारांना कमी दिसतोय, तर नोव्हेंबरमधील भावाचा विचार करता भाव पातळी अडीच हजार रुपयांना कमी झाली आहे. सध्या बाजार समित्यांमध्ये तूर सात हजार ते साडेसात हजार रुपयांना विकली जाते. नव्या तुरीमध्ये ओलावा देखील अधिक दिसतोय, तर नव्या मालाची आवक खूपच कमी आहे. पुढील महिनाभरात नव्या तुरीची आवक आणखी वाढेल असा अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत. हरभऱ्याचे भावही काही प्रमाणात कमी झालेले दिसून येत आहेत. हरभऱ्याच्या भावातील तेजी कमी झाल्यानंतर आवक देखील कमी दिसते. यंदा हरभरा उत्पादनात वाढ होण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. तसंच आयातही चांगली राहील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. मात्र प्रत्यक्ष बाजारात किती माल येतो यानंतर बाजाराची दिशा ठरेल. सध्या देशातील बाजारात हरभरा पाच हजार ते साडेपाच हजार रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. हरभरा बाजारात नवा माल दाखल होईपर्यंत चढउतार दिसू शकतात असं हरभरा बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय. हे होतं आजचं आपलं शेत मार्केट पॉडकास्ट. रोज सायंकाळी पाच वाजता शेत मार्केट पॉडकास्टमधून आपण आपल्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.